Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे.
आज आपण भव्य रॅली काढण्यात आली, भव्य रॅली काढण्याचं कारण काय?
आता जवळ येणाऱ्या 2 डिसेंबरला मतदान आहे आणि त्यानिमित्त आता जवळजवळ प्रचार संपवण्याचे 2-3 दिवस बाकी आहेत आणि यानिमित्त आम्ही एका शहरातून भव्य अशी भव्य दिव्य रॅली काढण्याचा उद्देश एक होता की मतदार बी आकर्षित झाला पाहिजे या रॅलीला बघून. मतदारांना विचार केला पाहिजे की मतदान हे 100% कमळ या निशाणीवरच बटन दाबून मतदान केला पाहिजे. कारण का तर या प्रभागाचा विकास हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. जे बी काय मी मागे विषय सांगितले ते पूर्ण करण्याचा संकल्प 100% आतिया प्रवीण, अब्दुल सलाम आणि संजय ऊलवार आणि या भागाच्या होणाऱ्या नगराध्यक्षा सौ विश्रांतीताई माधव पाटील कदम हे होणार आहेत, हे निश्चित झालेलं आहे. मुदखेड शहरातील सर्व मतदार बांधवांनी नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडण्याचा एकदम संकल्प झालेला आहे. भारतीय जनता पार्टीची माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, ॲडव्होकेट श्रीजयाताई चव्हाण यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भक्कम असा विजय होईल. विशेष बाब म्हणजे मी मुस्लिम समाज आणि एक बार कौतुक करू शकतो की इतक्या जोमानं भारतीय जनता पार्टीला जोमला, त्याचं कौतुकास्पद करण्यासारखा शब्द सुद्धा नाही माझ्याकडं की त्यांनी खरंच या भारतीय जनता पार्टीला जोडून एक या विकासाला गती देण्यासाठी हा विचार करून मुस्लिम समाज आज भारतीय जनता पार्टीला भरघोस मताने विजयी नक्कीच करणार आहे, याच्यात कुठलंच दुमत नाही. या विकास कुठलाही रुकणार नाही. मी मागेही सांगितलं होतं की कब्रस्तान हा जवळ झाला पाहिजे. बहुसंख्य लोक रेल्वे स्टेशन परिसरामध्ये मुस्लिम समाजाचा खूप मोठा असा समुदाय बसलेला आहे आणि वाढ सुद्धा होत आहे झपाट्यानं मुस्लिम समाजाच्या घरांची. यासाठी कब्रस्तान हे नक्की झालं पाहिजे. तंड्यामध्ये सुद्धा स्मशानभूमीचा आमच्या विकसित करणं जरुरी आहे. माझ्या प्रभागात मी थोडंफार काम माझ्या स्मशानभूमीचं राहिलं. आमच्या तिन्ही भागाच्या स्मशानभूमीसाठी आम्ही 100% प्रयत्न करू. आणि वसंतनगर तांड्यामध्ये त्या मारुती मंदिराचं सभागृह आहे ते सुद्धा आम्ही निश्चित करू, याच्यात कुठलंच दुमत नाही. राहिले सुले कामं सगळे आम्ही करण्याचा 100% प्रयत्न करू. नाली, रस्ता, रोड हे देण्याचा 100% आमचा संकल्प आहे आणि होणार आहे.
हे एवढे जे नागरिक आले, हे स्थानिक आहे की बाहेरचे आलेले?
पूर्ण माझ्या प्रभागामधले आहेत, आपण बघू शकता आणि तुझी शूटिंग बी घेऊ शकता. बाहेरले आम्ही कोणालाही बोलवलो नाही. 100% हे माझ्या प्रभाग क्रमांक 10 मधले आहेत. वसंतनगर तांडा, न्याळी आणि मदिना नगर समोर जुळणार आहे, ती बाकी आहे पब्लिक येणारी. आम्ही बाहेरची पब्लिक बोलवली नाही, ही प्रभागाचीच पब्लिक आहे. कारण हे आम्हालाही माहित आहे विरोधकाजवळ काही भांडवल नाही गेल्यानं हे प्रभागाच्या बाहेरलेच आहेत मग म्हणू शकता. त्याच्यासाठी आम्ही प्रभागातलीच पूर्ण पब्लिक जोडली. महिलाची शूटिंग करा, त्यांचं सगळं तुम्हाला करेल. पुरुष आहे तिथं सगळे माझ्या प्रभागातले, याच्यात कुठलंच काही नाही, बाहेरला बोलायचा विषयच नाही. माझ्या प्रभागाची निवडणूक आहे, मी बाहेरले कशामुळे बोलू, प्रभागातलेच असतील ना.
प्रभागाच्या माझ्या निवडणुका बाहेरल्या बोलण्याचा विषयच नाही. विरोधकाला हे भांडवल आहे. उद्या हे विरोधक म्हणणार आहेत तुम्ही बाहेरले बोलवल्या म्हणून.
संजू अण्णा आगे बढ़ो, भारतीय जनता पार्टीचा.
सलाम सर.
सांगता कुठं होणार आहे रॅलीची सांगता?
रेल्वे आमची रॅली आता इथून वसंतनगर तांडा, आपला न्याहाळी, मदिनानगर, वेळ भेटला तर आम्ही वसंतनगर तांडा सुद्धा करणार आहोत. ते बी सोबतच आहेत, घर परत एक माणूस सोबत आहे. आणि जर वेळ भेटणार गेला तर आम्ही आज माननीय खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांची भव्य दिव्य सभा आहे, त्या सभेसाठी नक्की आम्ही जाणार आहे सगळं घेऊन. एवढी पब्लिक आज आम्ही खासदार अशोकराव चव्हाण साहेबांच्या जाहीर सभेसाठी, ॲडव्होकेट श्रीजाताई चव्हाण यांच्या जाहीर सभेसाठी, नरेंद्र मोदी आपला नरेंद्र चव्हाण दादासाहेब या सभेला उपस्थित राहणार आहे. या सर्वांसाठी आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, नेतेगण, जिल्हा अध्यक्ष असो कोणी असो, भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेतेगण त्या सभेला उपस्थित राहणार आहेत. यासाठी आम्ही सर्वजण जाणार आहोत त्या सभेला.
2 दिवसापूर्वी मोंढा मैदान या ठिकाणी रेल्वे गेट बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या नियोजित ठिकाणी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांची सभा आयोजित करण्यात आली होती. त्यावेळेस त्यांनी एक आरोप केला आहे भारतीय जनता पक्ष तसेच अशोक चव्हाण यांच्यावरती, हे जे सभा होत आहेत त्यांना भारतीय जनता पक्ष अशोक चव्हाण हे पैसे देऊन लोक बोलवत आहेत असा त्यांचा एक थेट आरोप आहे. त्या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया?
हे आरोप तर नेते लावतातच, हे पूर्ण पिढ्याना पिढ्या चाललेलं आहे. तुमच्याजवळ भांडवल आरोपाशिवाय काय? खासदार साहेब होते इथे आमच्या आपल्या नांदेड जिल्ह्याला, आमच्या शहराला किती निधी दिला माहितच आहे ना आपल्याला. फक्त आरोपच देतात येऊन जाऊन. त्यांचे अशोकराव चव्हाण साहेबावर टिप्पणी दिल्याशिवाय त्यांचं पोटच भरत नाही. त्यांची दुकानदारीच त्याच्यावर आहे की आरोप करणे फक्त.
हेमंत पाटलांची सभा देखील आज होती. त्यांनी देखील आज अशोक चव्हाण बारामती करण्यासाठी गेले होते, पण या ठिकाणी अशोक चव्हाण पैसे देऊन भानामती करत आहेत असा देखील त्यांचा आज आरोप आहे.
तुम्ही तुमच्या स्वतःच्या मतदारसंघात पहा म्हणावा आधी, भानामती केली की बारामती केली. अरे अशोकराव चव्हाण साहेबांनी इथं पूर्ण चिखलमय आमचा मतदारसंघ होता. आज प्रत्येकाला सिमेंट रोड, डांबरीकरण, सभागृह अनेक दिले, पाणी पुरवठा योजना अनेक गावागावापर्यंत पोहोचवल्या. हे फक्त अशोकराव चव्हाणच नेऊ शकतात, कोणीच नेऊ शकत नाही. हे दुमत नाही.
आज आपण प्रभागामध्ये रॅली काढलेली आहे. एकंदरीत आपला जो पक्ष आहे भाजपा पक्ष, हे मुस्लिम समाजाचे जुळून नाही आणि एकंदरीत भाजपाची विचारधारा ही मुस्लिम समाजाशी निगडीत नाही असा काही आपल्या पक्षा मुस्लिम समाजामध्ये गैरसमज आहे. त्या संदर्भात काय प्रतिक्रिया देणार? भाजप पक्ष कसा आहे?
सबसे पहले तो मैं ये बताना चाहता हूं कि जो विचारधारा की बात करने वाले हैं, विचारधारा की बात जो करते थे वो था कांग्रेस पक्ष जो था वो सिर्फ और सिर्फ भारतीय जनता पार्टी पर आरोप लगाता था कि ये इनकी विचारधारा ऐसी है. अभी तक जितने भी चुनाव हुए 70 साल से वो यही डरा रहे हैं हमें कि बीजेपी ऐसी है, वैसी है। सिर्फ और सिर्फ लोगों के अंदर कांग्रेस ने डर पैदा करने का काम किया और मुस्लिम समाज के पूरे वोट अपने तरफ खींचने का काम किया। जब हम यहाँ पर आए और अशोकराव चौहान साहब के ऊपर विश्वास करके हमने जो है तो यहाँ पर उनके विश्वास को जीता और उन्होंने हमसे वादा किया कि यहाँ पर आने के बाद आपके समाज की तरक्की के लिए जो भी काम होंगे हम करने के लिए तैयार हैं। और रही बात लोगों के आरोपों की कि उनकी विचारधारा ऐसी है, खराब है, लेकिन हमको तो यहाँ पर कुछ ऐसा महसूस नहीं हुआ। आप खुद देख रहे हैं पूरा मुदखेड के अंदर पूरा मुस्लिम का तकरीबन लोग जो है तो जुड़ रहे हैं भारतीय जनता पार्टी से और यहाँ पर हर रैली के अंदर, हर सभा के अंदर मुस्लिम समुदाय बढ़ चढ़कर हिस्सा ले रहा है, आ रहे हैं, जा रहे हैं। अभी अब यहाँ से जो हमारी रैली जाएगी, जाने के बाद आप खुद देखेंगे कि यहाँ पर डीपी के पास मदीना नगर जहाँ से स्टार्ट होता है वहां से तकरीबन 200-300 महिलाएं और 100-200 पुरुष जो है तो इसमें शामिल होने वाले हैं इस मुस्लिम समाज के।
आपके रैली के साथ मुस्लिम महिला एक भी नजर नहीं आ रही है और अभी आप वसंत नगर तांडा, न्याली, ये सब आपका प्रभाग है, इसके अंदर मुस्लिम महिला को साथ में क्यों नहीं लिया?
हाँ, इसलिए नहीं लिए कि यहाँ से जो निकली पहले तंडा, वसंत नगर तांडा, उसके बाद निहाली और निहाली के बाद मदीना नगर, तो वहां पर उम्मीदवार के साथ वहां पर महिलाएं खड़ी हुई है और यहाँ से हम जब जाएंगे तो मदीना नगर जैसे स्टार्ट होगा वहां से वो इसमें शामिल हो जाएंगे, सब इसमें शामिल है। आगे आप देखेंगे कि कितने लोग दिखते हैं।
क्या बात कर है?
चल.
है वहां से जाए.
चल चल आगे. अरे सूरज.
माना हाथ बता.
असलेल्या आपल्या अपक्ष उमेदवार श्रद्धा केशवराव बारतोंडे.
भारतीय जनता पार्टीचा.
वाहतूक कोंडी की फोटो आया तेरे पास बच्चों के?
किसके?
वाहतूक कोंडी की।
नहीं, एक वाहतूक कोंडी आपने बस होगा ना, आप कैसे जाएंगे?
आप नहीं आते?